राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील खूप महत्त्वाच्या अपडेट. पिक विमा वाटपात सुरुवात झाली. शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर. शेतकऱ्यांना याबाबत संदेश देखील प्राप्त झाला आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना जवळपास नव्वद कोटी रुपये मिळतील असा अंदाज व्यक्त होत आहे. मात्र तो अंदाज आहे. कृषी विभागाने आकडेवारी दिल्याशिवाय खरं काय ते समोर स्पष्ट होणार नाही. शेतकरी मित्रांनो, अपडेट आहे हिंगोली जिल्ह्यातील. तुमच्या जिल्ह्यातील पिक विमा अपडेट पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पंतप्रधान पिक विमा योजनेअंतर्गत खरीप दोन हजार वीस, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस व दोन हजार तेवीस या वर्षांमधील शेतकऱ्यांच्या हक्कांचे सातशे एकोणसत्तर कोटी रुपये मिळवून देण्यासाठी योजनेबद्ध काम सुरू आहे. दुष्काळी परिस्थितीत ही रक्कम शेतकऱ्यांना मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असल्याची माहिती आमदार राणा जगजितसिंग पाटील यांनी दिली. आणखी पाच हजार दूध उत्पादकांना लवकरच मिळणार अनुदान. परिपूर्ण माहिती दुग्ध विभागाकडे पाठवली. एकतीस मार्च पूर्वी पीक कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना कोणत्याच प्रकारचे व्याज लागणार नाही असे शासनाने आदेश दिले असताना पीक कर्जावर सहा टक्के व्याज आकारून शेतकऱ्यांकडून कर्ज रकमेची वसुली करा असे आदेश सहकार विभागाने काढले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले असून आदेश त्वरित रद्द करा, अन्यथा राज्य सरकारच्या विरोधात शेतकरी रस्त्यावर उतरण्याचा इशारा दिला. राशन धान्याची मूळ पावती बंधनकारक ठरवण्यात आली आहे. म्हणजेच की दुकानातून धान्याची लूट बनावट पावतीतून होते. त्यामुळे राशन कार्ड धारकांनी राशन घेतल्याच्या नंतर ओरिजिनल पावती राशन कार्ड धारकांना देण्यात यावी असे आदेश काढण्यात आले. केंद्रीय कृषी पथकाने जाणून घेतल्या पीक विम्याच्या अडचणी. पिक विमा भरण्यासाठी पैसे देऊ नये. पिक विमा भरण्यासाठी सी एस सी म्हणजेच की आपले सेवा केंद्राला शासनाकडून प्रति शेतकरी तीस रुपये रक्कम दिली जाते. त्यामुळे त्यांनी म्हणजेच की शेतकऱ्यांनी पिक विमा भरण्यासाठी अतिरिक्त रक्कम देऊ नयेत. दीड लाखाची सर्जा राजांची जोडी आता सव्वा लाखात, म्हैस ऐंशी हजारावर. उन्हाळ्यातील चारा पाणी टंचाईच्या भीतीने शेतकऱ्यांनी पशुधन बाजारात दाखल केले. शेतकरी मित्रांनो, सध्या घरकुले मंजूर होत आहेत. घरकुलांना मंजुरी ग्रामपंचायतकडून दिली जात आहे. ग्रामपंचायतमध्ये तुम्ही अर्ज केला आहे का? अनुदान देखील उपलब्ध आहे आणि काही लाभार्थ्यांनी घरे देखील सुरू केले आहेत. लाडक्या लेकीला अठराव्या वर्षानंतर मिळणार एक लाख रुपये. कन्या भाग्यश्री योजनेच्या ऐवजी आता नवीन योजना म्हणजेच की लेक लाडकी योजना सुरू करण्यात आली आहे. गहू हरभरा उत्पादनात मोठी घट, मळणीला झाली सुरुवात. गुराच्या चाऱ्यांचा प्रश्न सुटेना. शेतमालाची विक्री टप्प्याटप्प्याने करा. चार रुपये प्रति किलो दराने मिळणार आता शेतकऱ्यांना सेंद्रिय खत.